ब्रिटिशांनी फोडा आणि जोडा वृत्ती यांच्याकडून शिकले, कारण आमच्या देशामध्ये हे फोडा आणि जोडाचं काम पाच हजार वर्ष, चार हजार वर्ष चालू आहे. तो पिरियड आता भागवत चाळीस हजार चाळीस हजार वर्ष नेत आहेत, शून्य ठेवत आहेत. कशा करता? त्यांना दाखवायचं की आम्ही पण भारतीय आहोत. असीमानंद नावाच्या संताने, त्यांच्या संताने सांगितलं की भागवतच्या सांगण्यावर आम्ही चोपन्न सॉरी पाच बॉम्बस्फोट केले. पुरोहित कर्नल पुरोहित सांगतो, आता रिपीट होतंय ते. भागवतांनी पाकिस्तानकडून I S I कडून चोवीस कोटी रुपये घेतले, तर त्यासाठी त्यांनी त्यांच्यावर मारायला शार्प शूटर नेमले होते. त्यांचं कन्फेशन आहे कोर्टात. म्हणून आम्ही सावध राहिलं पाहिजे की आमचा शत्रू जर आम्ही ओळखला नाही तर जे आमचं चार हजार वर्ष झालं ते आणखी चार हजार वर्ष होणार आहे. नेत्यांची हिंमत नसेल पण आमच्यासारख्या सार्वजनिक जीवनात काम करणाऱ्या लोकांची हिंमत आहे. आम्ही तुम्हाला खरं सांगतो, त्यांनी आम्हाला खोटं ठरवावं, आम्ही त्यांना चॅलेंज देतो. बहुजनांचं कल्याण हे आमचं शेवटच्या श्वासापर्यंत काम असेल आणि ते काम करण्यासाठी आम्ही पोलीसला भीत नाही, मरणाला भीत नाही, जेलला भीत नाही. म्हणून तुमच्या तुम्ही आमचं काय करणार? जेव्हा जेव्हा आपण ब्राह्मणवादाविरुद्ध काही लोकांना शिकवण्याचा प्रयत्न केला, उदाहरणार्थ आम्ही शनिवारवाड्यावर आर एस एस मुक्त भारतची सभा घेतली दोन हजार पंधरा साली, जेव्हा फडणवीस मुख्यमंत्री आणि मोदी पंतप्रधान असताना मी आर एस एस मुक्त भारतची सभा घेतली. आमचं त्यांच्या हिटलिस्टमध्ये नाव आहे, मारणाऱ्याची यादीत नाव आहे, तरी आम्ही बोलतो कारण तुम्हाला आम्हाला तुमचं कल्याण करायचं बहुजनांचं. तर तुम्ही आजची पिढी यांना कितीही जवळ केलं तर हे गद्दारच आहे. जय भारत, जय संविधान, जय शिवराय.